हा हाय, चला आता आम्ही चाललोय भोर.
हाय, हाय. आम्ही देवबाप्पाला चाललोय म्हण.
आपण देहूला चाल आळंदीला चाललो का नाही का आता?
हा, आळंदीला.
हा, आळंदीला चाललोय आम्ही. सांगा आता, आम्ही आळंदीला चाललोय म्हणा.
आम्ही सांग, बोल की आम्ही आळंदीला चाललोय.
हा बोल बोल,
आम्ही आळंदीला चाललो म्हणा.
देवबाप्पाला.
अगं मम्मी, कॅमेरा कसला घेतली, जरा पुसाव का कॅमेरा.
चला चला सांगा लवकर. हा भोर चाललो आम्ही. हे छान दिसायला की ग.
चला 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 चला.
अरे देवा,
पिवळ्याला पाणी घेतलंय का?
काय झालं
व्हिडिओ चालू केला बस. चला पटकन, चला बाहेर.
हा सांग मग आता कुठे चाललो आपण, कुठे चाललो आपण?
सांग आता. देवबाप्पाला चाललोय.
चला
मूड नाही आता, मागाशी बोलत
बस, आमचा मूड गेला.
चला चला जा कर की.
होती पिहू. चला आता आम्ही चाललोय आता बाहेर.
ठेवू का काय?
बाळू भैया,
चला
घ्या तुमचा बाहेर.
हम्म चला आता, चला निघा लवकर लवकर बाहेर.
बाळू,
देवबाप्पाला चाललोय म्हण.
हा म्हणजे बाप्पाला,
बाळू कडी लावून घे ना.
जय बाप्पाला चाललोय आम्ही.
पी दे मावला, पी दे, पी दे, पी दे मावला.
पिहू पण हुशार झाली आता.
आयशा, मम्माला, मम्माला, मम्माला.
हम्म, हम्म.
हा
पिलो मला,
हम्म, चला हा चला आम्ही चाललो म्हणा आता.
बाय कर, बाय कर, बाय कर, ते बाय कर तिकडे. चला म्हणा, चला चला म्हण.
असं पिलू मला एक
मला
आयला तुझी.
चला चला आता चला चला. तर हात अवघडते मम्मीचा. चला.
तर आम्ही इथून निघालोय आता देहू आळंदी बघण्यासाठी. हा पुण्यात आलेला पहिल्या दिवशीचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ एडिट करायला टाईमच भेटला नाही, त्यामुळे आता एक एक टाकतो. चला आता हे पिहू टाटा, आम्ही चाललो म्हणा.
बाय. हा, आम्ही गाडीतून चाललो.
पिऊ, तू एकटीच चालली का आळंदीला? हो, आम्ही नाही. तू जायचं एकटी.
तर आमच्या बहिणीच्या घरापासून देहू आळंदी पण बरेच लांब होते आणि तिथून जाताना सुद्धा एवढं ट्रॅफिक लागतं ना, ट्रॅफिकमध्ये जायला ना कमीत कमी अर्धा पाऊण तास सहज निघून जातो. तसंच आम्हाला हम्म कसं छान आहे बघ, छान वाटायला लागलं.
कसलं भारी आहे इथं.
तर इथं आळंदीमध्ये आम्ही उतरलो होतो. आळंदीमध्ये उतरल्याच्या नंतर इथं पहिल्यांदा शिवाजी महाराजाची मूर्ती दिसली आणि दृश्य पण बघायला खूप छान होतं. म्हणलं चला इथे एकदा जाऊन येऊ, कारण आपण कधी बाहेर गेलेलो नसतो, त्यामुळे गेलं ना आपल्याला काही पण बघितलं ना तर ते घ्यावंच वाटतं, बघावंच वाटतं, नवल वाटतं एकदम. त्यामुळे मग इथंच आम्हाला पिऊला घ्यायचा होता चप्पल, पण ती पिऊ ही घेऊ का ते घेऊ, ती घेऊ का ही घेऊ करत होती. दुकानदार पण आमच्यावर चिरडून गेला की तुम्ही एवढ्या लहान मुलीच्या मनावर चालताय म्हणून. तरी पण हा पायात घातलेला चप्पल खूप आवडला होता, तो घेतला होता. पण नंतर पिऊना दुसरा चप्पल सोडच नाही गेली हातातला, तो पायातला पायातच दुसरा पण सोडूनच गेली, त्यामुळे मग तो पण काढून दिला. आणि मग दुसरीकडे वाजायचा चप्पल घेतला तिला. लहान लेकरांना चप्पल वाजायला ना जसं जसं वाजेल तसंच ते लेकरं चालतात. तर हा बूट जो आहे पायातला तो दुसरीकडून घेतला, तो दिला रिटर्न माघारी. तर कशी तरी पिऊ चलत होती, कारण पिऊ रागिणीला खूप म्हणजे खूप त्रास देत होती, तिला सोडतच नव्हती. आमच्याकडे तर कोणाकडे यायचं नावच घेत नव्हती. त्यामुळे मग तिला ही बूट घेतला. मग ती बूट वाजत होता, त्या वाजण्यामुळे कसं तरी चालत होती. बरंच चालली तिनं, कमीत कमी अर्धा किलोमीटर तरी चालली असेल पोरींच्या नादानं.
लेकरांना नादी लावायचं म्हणलं ना तर खरंच खूप अवघड गोष्ट आहे. मोठ्याला तरी काहीतरी क काहीतरी सांगून चॉकलेट वगैरे देऊन गप्प बसवता येते, लहान मुलांना नाही गप्प बसवता येत. तर इथे पुढे ना चौकामध्ये ऋषीमुनींच्या मूर्त्या होत्या, वाघाची मूर्ती होती आणि ज्ञानेश्वर माऊलींना ना भिंत उचलून आणली होती, तर ती पण भिंतीचं जे मूर्ती आहेत तर ते तिथं चौकामध्ये बनवलेल्या मूर्त्या होत्या. आणि तिथून मग रिअल मंदिरमध्ये आलो, म्हणजे जिथं रिअल त्यांनी भिंत उचलली होती तर ती तिथलं मंदिर होतं आणि तेच आम्ही बघत होतो इथं. कारण मी पहिल्यांदाच आले होते, मला इथलं काहीच माहीत नव्हतं. त्यामुळे मग आमची बहीण आणि आई सगळं दाखवत होते की इथं ही आहे, इथं ज्ञानेश्वर महाराजांच्या इथं पादुका आहेत आणि वरी त्यांची भिंत आहे जुनी पुराणी, जेव्हाची त्यांनी उचलली तर तेव्हाची भिंत इथं आहे. तर ते आता काचामध्ये त्यांनी पूर्ण डेकोरेशन केले, कारण आता बरेच वर्ष झालं त्याची चव राहणार नाही. कमीत कमी दहावी पिढी आहे म्हणे ही, तर तेव्हापासून आतापर्यंत राहणं म्हणजे काय चेष्टा नाही. आपलं घरसुद्धा एक पिढीला राहणं शक्य नाही. तर विचार करू शकता की ह्यांची भिंत दहा पिढीपर्यंत भिंत राहणं म्हणजे काय खायची गोष्ट नाही. त्यामुळे ते तिथं चा काचामध्ये वगैरे त्यांनी व्यवस्थित असं ठेवली आहे आणि बाजूने सगळं मंदिर वगैरे बांधले. आणि इथं ग्रामदैवत श्री कालभैरवनाथाचं मंदिर होतं इथं, तिथं दर्शन वगैरे घेतलं. आणि इथून आम्हाला जायचं होतं आदितीकडे, कारण इथून इथून पण आदिती खूप लांब होती, तिला तिथं शाळेत घातलं होतं कीर्तन भजन वगैरे शिकण्यासाठी, ह्याच वर्षी घातलं तिला शाळेमध्ये.
चलून चलून आमची काय अवस्था झाली आज. एक किलोमीटर तर चलविला असेल आम्हाला, किती चलविला असेल आज. चलून चलून कंटाळून गेला. जवळ आहे जवळ आहे जवळ आहे म्हणून आम्हाला किलो दोन किलोमीटर चलविलंय. आमच्या बरोबर पोच पिऊ सुद्धा बिचारी चालली आज कितीतरी.
टोक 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 त्या माव काय सांगते.
बूट घेतलाय म्हणून तरी काय वाटलं नाही पिऊला. आहे का नाही ग पिऊ? माऊन किती चलविला आज आपल्याला, आहे का नाही ग? इकडे बघ, इकडे बघ. तर इथं एवढ्या लांब चलत येऊन आमचा उपयोग बी झाला नाही काही.
चप्पल केळ बघू चल
आधी तिला नेलं एक ठिकाणी मंदिरामध्ये भजन करण्यासाठी.
तीस रुपये.
आता अजून माघारी चाललो चलत आम्ही. आता का अवतार तर झालाय माझा. एवढं चलवी चलविलंय. अं, कोणती शाळा आहे का तुझी?
माझी ज्ञानाई ज्ञानाई वारकरी संस्था.
हा म्हणजे हा ज्ञानाई वारकरी संस्थामध्ये हिला घातले. हिच्यासाठी आम्हाला दोन किलोमीटर चलविलं माहिती का, तरी आमचं काही काम झालं नाही. मागून आलोय आम्ही तुझ्यासाठी माहिती का. किती चलविलंय, जवळ आहे जवळ आहे जवळ आहे म्हणून आम्हाला मम्मी ना दोन किलोमीटर चलविलंय. <laughs>
तर बघा कंप्लीट दोन किलोमीटर असेल इथून, तर तेवढं आम्ही चलत गेलो, कारण आम्हाला माहिती नव्हतं, पहिल्यांदा गेलो होतो, त्यामुळे आम्हाला खूप लांब वाटत होतं. आमची बहीण आणि तिची मुलगी सारखं जातात, त्यामुळे त्यांना जवळ वाटत होतं. आणि एकतर उन्हाचा कार होता, दुपारचा टाईम झाला होता, त्यामुळे आम्हाला थोडासा त्रास झाला. पण आम्ही तरी अर्ध्या वाटेपर्यंतच बसलो आणि शिवानी आणि कार्तिकने जाऊन आधी तिला घेऊन आले. तर फायनली ती आली होती आणि तर माझा आणि पिऊचा धिंगाणा चालू होता, कारण पिऊ बसतच नव्हती, सारखं रडत होती, त्यामुळे तिला काहीतरी सांगून नादी लावण्याचा प्रयत्न चालू होता माझा.
चप्पल घालून मंदिरात चालली होती, त्यामुळे त्या काकू तिला रागराग करत होत्या. मग बाहेरूनच पाया पडले. लहान लेकरांचं कसं असतं, पायातलं चप्पल काढायचं म्हणलं ना तर त्यांना वाटतं की माझं चप्पल कोणीतरी घेतं कोणीतरी घेतं, त्यामुळे ते चप्पल काढायचं काय नावच घेत नव्हती हिनं. म्हणून मग हिला बाहेरूनच पाया पडायला लावलं. तरी पण हिचं पाया पडणं कमी आणि खेळणं जास्त होतं. पाच दहा मिनटं खेळायची की लगेच रडायला चालू करायची. तिथून पुढे पुढे मग इथं आईनं सांगितलं.
इथे ना जनाबाई दळत होती, तर जनाबाईला दळायला विठ्ठल दळू लागायला विठ्ठल आलेल्या मूर्त्या होत्या इथं, म्हणजे आले होते तर त्यांच्या मूर्त्या इथं बनवलेल्या होत्या. तर तीच आमची आई म्हणली की चला आपण बघून येऊ, त्यामुळे मी गेले होते बघायला. तर एक ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींनी ना रेड्याला बोलायला लावलं होतं, तर त्याची एक मूर्ती होती आणि जनाबाईसोबत विठ्ठल दळण करताना एक मूर्ती होती इथं. तर तीच आम्ही दोन्ही मूर्त्या बघितल्या आणि मग बाहेर आलो. तर बाहेर आल्याच्या नंतर ना आम्ही एका दुसऱ्या ठिकाणी गेलो. तिथे एक जुना वाडा होता. दहा म्हणजे आता ही दहावी पिढी आहे, दहाव्या पिढीच्या पहिलेचा व्हिडिओ म्हणजे हा वाडा होता. तर तुम्ही विचार करू शकता की किती वर्ष झालं असेल ह्या वाड्याला. तर ही दहावी पिढी आहे. हा हा जो वाडा आहे तो ज्ञानेश्वर माऊलींचा वाडा आहे असं तिथे गेल्यावर मला माहीत झालं होतं. तर आपली जे मुक्ताबाई जे आहे तर ती ज्ञानेश्वर माऊलींच्या पाठीवर भाकरी भाजते. तर त्यांना ती नान जी असते तर ती तेव्हा भेटली नव्हती, त्यांना कोणी देत नव्हतं. त्यामुळे मग ज्ञानेश्वर माऊलींना पाठीवर भाकरी भाजायला लावल्या होत्या मुक्ताईला. तर त्याच्या त्याच्या पण इथं मूर्त्या वगैरे बनवलेल्या होत्या. आणि आम्ही ते घर बघायला वरी चढलो होतो. खरं तर मला ते घर बघून इतकी कमाल वाटली ना की ही दहावी पिढी आहे ज्ञानेश्वर माऊलींची, तुकाराम महाराजांची ही दहावी पिढी आहे. तर आत्तापर्यंत तेवढं जुनं घर राहिले त्याचीच मला खूप कमाल वाटत होती. म्हणजे देवाचीच काहीतरी लीला म्हणावं लागेल, कारण आता आपलं किती बी जरी भारी बांधकाम केलं तरी ते राहत नाही, ते दोन पिढी जायला मुश्किल. तर असो, इथं ना इथंच माझी पर्स हरवली होती. माझ्या हातातली पर्स कुठे गेली, काय गेली, कोण हातातून घेतली का कुठे ठेवली, माझे काहीच डोक्यात नाही आलं. तर इथं आदिती चालली होती, कारण आदितीला आम्ही तिथून आणलं होतं आमची भेट घेण्यासाठी. तर आदिती चालली होती, जाताना आमची आई रडत होती, आदिती रडत होती, तिची मम्मी रडत होती, सगळे रडत होते. कारण जेव्हा ती आदिती जवळ होती ना मम्मीच्या, तर तेव्हा मम्मीसोबत ती सारखं भांडण करायची, तुम्ही तुम्ही करायची. पण आता जेव्हा तिला लांब घातलं शाळेला तर आता तिला आईची किंमत कळायला लागली. त्यामुळे येण्यागणीच ते रडते, पण ते मला घरी घेऊन चल, घरी घेऊन चल. पण घरी जर नेलं ना तर ती शिकायची नाही, त्यामुळे तिला घरी लवकर नेत नाहीत. कारण आताच घातलं आहे, दोन महिने झाला असेल तिला घातलं आहे त्याला. आणि सारखं जर घरी नेलं ना तर मग लेकरं शिकत नाहीत आणि तिच्याच कल्याणासाठी खरं तर तिला घातलेलं आहे तिथं. तर त्यामुळे मग ती रडत होती, पण माझं त्यांच्याकडे लक्ष नव्हतं, कारण माझी पर्स हरवली होती. आणि पर्स हरवली म्हणल्यावर तुम्हाला तर माहितीच आहे की पैसे पण माझे गेले. त्यामुळे मग माझं मन काय लागत नव्हतं. जाताना आधी ती जाताना मी तिच्याकडे बघितलंच नाही, कारण माझं मन काय राहत नव्हतं. की सगळे म्हणत होते की जाऊ दे, गेले तर गेले, एखाद्या गरिबाला पैसे गेले, एखाद्या गरिबाला पैसे गेले असतील, नको तोळतोळ करू. पण माझं काही मन राहत नव्हतं, माझं मन खूप नाराज झालं होतं. मला वाटलेलं की मी देवाला आले आणि माझे पैसे कसं काय गेले पर्समधले.
खूप शोधाशोध केली, पण एकदा गेल्याच्या नंतर पुन्हा ती आपल्याला काही वस्तू सापडणार नाही. त्यामुळे मग थोड्या वेळ नाराज झाले, नंतर विषय सोडून दिला मी. तर इथं ना ही जी ही जी नदी आहे तर ती इंद्रायणी नदी आहे आणि हीच नदी चंद्रभागेला जाऊन मिळालेली आहे, म्हणजेच पंढरपूरमध्ये. तर त्याच नदीचं आम्ही म्हणजे दर्शन घेतलं, हातपाय तोंड वगैरे धुले आणि तिथून आम्ही गजानन महाराजांच्या मंदिरात आलो होतो. गजानन महाराजाचं मंदिर आहे. मी पण फर्स्ट टाईम ह्या मंदिरात आले होते. आईलाही हा मंदिर माहिती होतं आमच्या, त्यामुळे मग आम्ही तिथून थोडंसं चलत आलो, कारण प्रत्येक ठिकाणी बसनं ऑटोनं प्रवास करणं शक्य नव्हतं. प्रत्येक ठिकाणी जर बसनं ऑटोनं प्रवास केला तर आपल्याला बाहेरचं काही बघायला भेटत नाही आणि सगळे मंदिरं जवळजवळ असल्यामुळं ना पायी पायी थोडा का होईना प्रवास करावाच लागतो. पायी प्रवास केल्यावरच आपल्याला सगळं बघायला भेटतं. तर तिथून आम्ही इथं आलो. इथं आल्याच्या नंतर ना पार चपलापासून मोबाईलपर्यंत आमच्या आईचं सगळं लक्ष माझ्याकडेच होतं. का तर ही पर्स हरवली हिच्या डोक्यात नाही आलं, मग मोबाईल पण कुठेतरी हरवला असं आमच्या आईला वाटायचं. त्यामुळे सगळं लक्ष माझ्याकडेच होतं सगळ्यांचं, की हिच्या लक्षात राहत नाही, अजून हरवल काहीतरी, हिच्या लक्षात नाही हरवल काहीतरी, म्हणून चालू होतं. तर मग आम्ही आईला म्हणले की नाही आता माझा मोबाईल नाही हरवत, पर्स हरवला तर हरवत जा, मोबाईल नाही हरवणार, म्हणून आम्ही गेलो वरी. आई आणि आई खालीच बसली होती, कारण आईचे पाय खूप दुखत होते, त्यामुळे आई काही वरी आली नाही. आणि जे मंदिर आहे ना, दोन तीन मजली मंदिर आहे, कुठून कुठं गेलो, कुठून त्या पायऱ्या कुठून चढलो काहीच लक्षात येत नाही. एवढं सुंदर मंदिर आहे आणि एवढं स्वच्छ आहे ना, कुठं एक म्हणजे छोटासा कागदसुद्धा, कागदाचा तुकडासुद्धा बघायला भेटणार नाही. एवढं स्वच्छ मंदिर आहे आणि एवढं छान आहे. इथं मोबाईल अलाउड नाही, पण मी मधून काही व्हिडिओ केला नाही, फक्त बाहेरचाच व्हिडिओ केला होता. मध्ये मोबाईल न्यायला अलाउड नव्हतं त्यामुळे. तर आरती चालू होती आम्ही गेलो तेव्हा. तर आम्ही आरती करून बाहेर आलो. बाहेर आल्याच्यानंतर वरी बघितलं तर पूर्ण कावळे होते. आजूबाजूला घरं होते तर त्या घरावर कावळे होते. मंदिराच्या कळसावर पूर्ण किती कमीत कमी पाच पन्नास कावळे असतील एवढे कावळे आले होते. मला पण बघून आश्चर्य वाटलं की आरती ऐकण्यासाठी कावळे आले असतील का असं मला वाटायचं. तर ते कावळे बघून मला सुद्धा खूप आश्चर्य वाटलं. तर असो चला आता मी व्हिडिओचा एंड करते इथेच. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तर बाय, श्री स्वामी समर्थ.